रजतचे वडील मनोहर दैनिक भास्कर सोबत संवाद साधताना म्हणतात की आम्ही खूप सामान्य जीवन जगतो आणि रजतला नेहमीच चांगल्या कामगिरीच्या दबावापासून मुक्त ठेवतो. जरी तो सामन्यामध्ये लवकर बाद झाला तरी मी त्याला सांगतो की काळजी करायचं काहीही कारण नाही, कारण त्याला लवकरच पुढची संधी मिळेल. रजतच्या वडिलांचं हे विधान कोणत्याही मध्यमवर्गीय कुटुंब प्रमुखाच्या भावना प्रतिबिंबित करतं. पंचवीस मे दोन हजार बावीस ची गोष्ट. लखनौ सुपर जायंट्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात आयपीएलचा एलिमिनेटर सामना खेळला जात होता. फाफ डू प्लेसिस नंतर विराट कोहलीही स्वस्तामध्ये पवेलियनमध्ये परतला. सर्व आरसीबी चाहते एका हिरोची वाट पाहत होते आणि अशा परिस्थितीत मूळचा मध्य प्रदेशातील इंदूर येथील रजत पाटीदार याने कमान सांभाळली. तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं अशी खेळी रजतनं खेळली. त्याच्या या शतकीय खेळीचं जगभरातील दिग्गजांनी कौतुक केलं. विराटनं रजतच्या खेळीचं वर्णन दबावाखाली खेळलेला सर्वोत्तम खेळ असं केलंय. रजतच्या या सुवर्ण यशाचा पाया म्हणजे लहानपणापासूनच त्याचं खेळाप्रती असलेलं समर्पण आणि शिस्त. IPL लिलावामध्ये विकल्या न गेल्यानंतर रजत लग्न करणार होता. फेब्रुवारीमध्ये झालेल्या IPL दोन हजार बावीसच्या मेगा लिलावात विकल्या न गेल्यानंतर पाटीदार मे महिन्यामध्ये लग्न करणार होता. IPL दोन हजार एकवीस मध्ये चार सामन्यामध्ये एकाहत्तर धावा करणाऱ्या पाटीदारला आरसीबीने रिटेन केलं नाही. मग मेगा लिलावामध्ये त्याच्यासाठी बोली लागली नव्हती. परंतु लवनीत सिसोदिया जखमी झाल्यानंतर रजत पाटीदारला तीन एप्रिल रोजी वीस लाख रुपयांना खरेदी करण्यात आलं. रजतचा आदर्श सचिन तेंडुलकर आहे. त्याने आपल्या कारकिर्दीची सुरुवात गोलंदाज म्हणून केली होती. प्रशिक्षकांच्या सूचनेनुसार त्यानं फलंदाजी सुरू केली. तो पंधरा वर्षांखालील संघात फलंदाज बनला. रजत पाटीदार प्रशिक्षकांच्या निर्णयावर खरा उतरला. सचिन तेंडुलकरला आपला आदर्श मानून रजतने क्रिकेटच्या जगामध्ये प्रवेश केला. मास्टर ब्लास्टर सचिननेही रजतच्या एलिमिनेटर सामन्यातील खेळीचं कौतुक केलं. रजतनं दोन हजार पंधरा ते सोळाच्या रणजी ट्रॉफीमध्ये क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. दोन हजार अठरा मध्ये रजतनं झोनल टी ट्वेंटी लीगमध्ये मध्य प्रदेशकडून पहिला सामना खेळला. दोन हजार अठरा ते एकोणीसच्या हंगामात रजतने मध्य प्रदेशसाठी रणजीमध्ये सर्वाधिक धावा केल्या. त्याने आठ सामन्यांमध्ये चारशे सतरा धावा केल्या. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्याला दुलीप ट्रॉफीसाठी इंडिया ब्ल्यू संघामध्ये समाविष्ट करण्यात आलं. यानंतर रजत पाटीदार चांगली कामगिरी करतच राहिला. रजतचे वडील मनोहर हे मध्य प्रदेशची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंदूरच्या एका गजबजलेल्या महाराणी रोड मार्केटमध्ये मोटर पंपचा व्यवसाय करतात. रजतचे वडील मनोहर दैनिक भास्कर सोबत संवाद साधताना म्हणतात की आम्ही खूप सामान्य जीवन जगतो आणि रजतला नेहमीच चांगल्या कामगिरीच्या दबावापासून मुक्त ठेवतो. जरी तो सामन्यामध्ये लवकर बाद झाला तरी मी त्याला सांगतो की काळजी करायचं काहीही कारण नाही, कारण त्याला लवकरच पुढची संधी मिळेल. रजतच्या वडिलांचं हे विधान कोणत्याही मध्यमवर्गीय कुटुंब प्रमुखाच्या भावना प्रतिबिंबित करतं.
मनोहर पाटीदार पुढे म्हणतात, रजतमुळेच कुटुंब क्रिकेटशी जोडलं गेलं. रजतला लहानपणापासूनच क्रिकेटचं वेड होतं आणि त्याचं खेळाकडे असलेला कल पाहून आम्ही त्याला सतत प्रोत्साहन देत राहिलो. रजत वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी इंदूरमधील एका क्रिकेट क्लबमध्ये सामील झाला आणि दहा वर्षांचा झाल्यानंतर त्याने त्याच्यापेक्षा मोठ्या मुलांसोबत सामने खेळायला सुरुवात केली. शाळेचा वेळ बाजूला ठेवून घर ते क्लब आणि क्लब ते घरी असा रजतचा दिनक्रम सुरू होता. त्याचे मित्रही खूप कमी होते. क्रिकेटमधील व्यस्त वेळापत्रकामुळे रजत फक्त बारावी पर्यंत शिकू शकला. दैनिक भास्करच्या वृत्तानुसार रजतने स्थानिक महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला, पण तो परीक्षेला बसू शकला नाही, कारण तो परीक्षेच्या काळामध्ये इतर शहरांमध्ये रणजी ट्रॉफीसह क्रिकेट स्पर्धांमध्ये भाग घेत होता. आज रजत पाटीदार रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा कर्णधार आहे. चेन्नई सोबत झालेल्या सामन्यात त्याने परत एकदा त्याचा आक्रमक अंदाज दाखवून दिलाय. रजतच्या नेतृत्वात आरसीबीने पहिले दोन्हीही सामने जिंकले आहेत.